तर रुग्णालयानं त्यांच्यावर करण्यात आलेले आरोप हे फेटाळलेले आहेत. रुग्णाला उपचार द्यायची रुग्णालयाची तयारी होती असा दावा रुग्णालय प्रशासनानं केलेला आहे. तर मंगेशकर रुग्णालयाचे जनसंपर्क अधिकारी रवी पालेकर यांनी हा दावा केला होता.
तुम्ही मीडियावरती आरोप करता, तुम्ही खरी माहिती का लपवताय?
आम्हाला जी माहिती मिळाली ती सांगितली, तुम्ही सांगा आता काय.
खरी माहिती सांगा.
यावर दीनानाथ रुग्णालय त्याचं निवेदन त्यांना
कधी देणार निवेदन? आंदोलन होत आहे,
चोवीस तास उलटले सर घटनेला.
हे बघा, यात लपवलपी काही नाही.
लपवून का ठेवताय?
दीनानाथ रुग्णालय शासनाची पूर्तता करत आहे, त्यांच्या अहवालाची ती पूर्ण केलेली आहे. त्याच्यावर दीनानाथ रुग्णालय
अहवाल काय आहे? अहवाल काय आहे सांगा ना, लोकांना कळलं पाहिजे ना, लोकांना कळलं पाहिजे अहवाल काय आहे.
लोकांना लोकांना मीडियासाठी सुद्धा दीनानाथ रुग्णालय त्याची भूमिका आज स्पष्ट करणार आहे.
कार्यालयाकडून फोन येऊन देखील तुम्ही ऐकलं नाही.
तुम्ही अहवालामध्ये काय आहे हे सुद्धा सांगत नाही. तुम्ही ही सगळी बनवाबनवी लपवलपवी का करताय?
अर्धवट माहिती गेली म्हणताय, पण नेमकी खरी माहिती काय ती तुम्ही सांगावी.
मी एवढंच सांगेन, दीनानाथ रुग्णालय त्याचं निवेदन आज लवकर प्रसारित करणार आहे, तेव्हा तुम्हाला सगळ्यांना माहिती मिळेल.
तुम्ही लपवा लपवी का करताय? लपवा लपवी का करताय?